आमच्या हिंगोली शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या लोकांचं अत्यंत पवित्र असं देवस्थान आहे आणि तिथलं सुशोभीकरणाचं काम आम्ही गेल्या वर्षी हातात घेतलं आहे. त्यामधून लोकसहभागातून आम्ही 1 लाख टिप्परपेक्षा जास्त गाळ काढून नेलेला आहे शेतकऱ्यांनी. 50-60 हजार ट्रॅक्टरसुद्धा शेतकऱ्यांनी नेले आहेत. आणखी 25% गाळ तलावात आहे, त्याचे काम आता सुरू झालेलं आहे. शेतकरी बांधव, हिंगोली शहरातले लोकसुद्धा तो गाळ नेऊ लागलेत आणि भोवतालची पूर्ण जाळी जिला 6 कोटी रुपये लागले, ती जाळीसुद्धा तिचे काम पूर्ण झालेलं आहे. पाथवेसाठी आणि पिचिंगसाठी आम्हाला 5.5 कोटी रुपये शासनाकडून मिळाले, त्याचे टेंडर झालेलं आहे. लाईटासाठी 2 कोटी रुपयाचे लाईट पूर्ण राऊंड 48 एकराला ते लाईटाचं काम आहे, त्याची वर्कआउट झालेली आहे. त्याचबरोबर 9 कोटी रुपयाचा रस्ता आंबेकर टाकीपासून ते पलीकडल्या मोठ्या मस्जिदीपर्यंत पूर्ण राऊंडच त्या रस्त्याचा झालेल. आता त्याचंही काम जोरात चालू आहे, एखाद्या महिन्यात तेही संपेल. आणि यानंतर आजच आम्ही इंजिनियरची आमची बैठक झाली. एक महादेवांचा मोठा पुतळा म्हणजे त्यांची मूर्ती आम्हाला आणायची आहे, त्यासाठी शोध मोहीम चालू आहे. दगडी मूर्ती ऐन मध्यभागावर लावून त्यावर पाण्याचे फवारे सोडण्याचं काम आम्हाला करायचं आहे आणि हिंगोली शहरातले एक मोठं पर्यटन स्थळ म्हणून नावारूपाला आणण्याचं काम आम्हाला करायचं आहे. हैदराबादमध्ये जसं भगवान महावीरांची मूर्ती आहे ऐन तलावात, तशी महादेवाची मूर्ती आम्ही ऐन तलावात बसवणार आहोत. 48 एकर जमिनीवर असलेला हा तलाव देशात दुसऱ्या क्रमांकाचा तलाव आहे. हैदराबादनंतर आमच्या हिंगोलीतच हा तलाव आहे आणि त्याचं सुशोभीकरणाचं काम.